स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 22 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 22 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1819, स्पेनने फ्लोरिडा प्रांत अमेरिकेला 50 लाख डॉलर्समध्ये विकला. 1856, अमेरिकेच्या रिपब्लिकन पक्षाचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन पिट्सबर्ग येथे सुरू. 1942, दुसरे महायुद्ध, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष एफ. डी. रुझवेल्ट यांनी जनरल डग्लस मॅकार्थर यांना फिलिपाईन्समधून माघार घेण्याचा आदेश दिला. 1944, दुसरे महायुद्ध, अमेरिकन विमानांनी चुकून डच शहरांवर बॉम्बहल्ले केले, ज्यामुळे निजमेगेनमध्ये किमान 800 मृत्यू. 1944, सोव्हिएत रेड आर्मीने क्रिवोई रोग प्रदेश पुन्हा ताब्यात घेतला. 1948, झेकोस्लोवाकियात कम्युनिस्ट क्रांती. 1958, इजिप्त व सिरियाने एकत्र येऊन युनायटेड अरब प्रजासत्ताक तयार केले. 1959, ली पेटी यांनी पहिली डेटोना 500 रेस जिंकली. 1974, पाकिस्तानातील लाहोर येथे इस्लामिक सहकार्य संघटनेच्या परिषदेत बांगलादेशला मान्यता देण्यात आली. 1978, न्यायमूर्ती यशवंत विष्णू चंद्रचूड भारताचे 16वे सरन्यायाधीश झाले. 1979, सेंट लुशियाला ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. 2011, न्यूझीलंडच्या क्राइस्टचर्च येथे भूकंप, 185 मृत्यू. जन्मदिवस. 1732, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन. 1857, भौतिकशास्त्रज्ञ हेनरी हर्ट्स, ज्यांच्या नावावरून रेडिओ लहरींचे हर्ट्स हे नाव ठेवले गेले. 1857, बालवीर स्काउट चळवळीचे संस्थापक लॉर्ड बेडन पॉवेल. 1902, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ फ्रिट्स स्ट्रासमान. 1920, चरित्र अभिनेता इफ्तिखार. 1922, व्हायोलिनवादक व्ही. जी. जोग. 1964, एड बून, मॉर्टल कोम्बॅट व्हिडिओ गेमचे निर्माते. 1975, अभिनेत्री, दिग्दर्शक आणि निर्माती ड्रू बॅरीमोर. 1983, भारतीय अभिनेता तारका रत्न. मृत्युदिवस. 1815, हिरा हा कार्बनच असतो हे सिद्ध करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ स्मिथसन टेनांट. 1827, चित्रकार व निसर्गवैज्ञानिक चार्ल्स विल्सन पील. 1925, ज्वरमापकाचा शोध लावणारे Doctor Sir Thomas Clifford Allbutt. 1944, Kasturba Gandhi यांचे पुण्यातील आगाखान पॅलेसमध्ये निधन. 1958, भारताचे पहिले शिक्षणमंत्री मौलाना अबुल कलाम आझाद. 1982, उर्दू कवी जोश मलिहाबादी. 2000, लेखक व पत्रकार वि. स. वाळिंबे. 2009, दिग्दर्शक व प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे.
विशेष दिवस. 1. जागतिक विचार दिवस, वर्ल्ड थिंकिंग डे. महत्त्व: हा दिवस स्काउट आणि गाईड चळवळीशी संबंधित आहे. 1926मध्ये कॅनडामध्ये झालेल्या गाईड आणि स्काउट चळवळीच्या परिषदेत हा दिवस निश्चित करण्यात आला. उद्देश: जगभरातील स्काउट आणि गाईड सदस्यांनी एकत्र यावे, जागतिक शांतता आणि सहकार्याचा विचार करावा. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. 22 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. आर्थिक घडामोडी. भारताचा आर्थिक विकास दर. मूडीज संस्थेने भारताचा आर्थिक विकास दर 6.4% राहील असा अंदाज व्यक्त केला. फ्युचर ब्रँड इंडेक्स 2025. रिलायन्स इंडस्ट्रीजने जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवले. ओपेक अधिक नव्या सदस्याची निवड. ब्राझीलने ओपेक अधिक सदस्यत्वासाठी मंजुरी दिली. 2. तंत्रज्ञान आणि विज्ञान. मायक्रोसॉफ्टचा क्वांटम संगणक मजोराना 1 हे नवे क्वांटम उपकरण सादर. क्युबिट स्केलेबिलिटी आणि विश्वासार्हता वाढवण्याचे उद्दिष्ट. 2027 ते 2029 पर्यंत पूर्णतः कार्यरत क्वांटम संगणक तयार करण्याचे उद्दिष्ट. भारताची पहिली खाजगी सुपरसोनिक रेजिमेंट इंजिन हायफ्रीने विकसित केले. 3. ऊर्जा आणि पर्यावरण. सौर प्रकल्पांसाठी ऊर्जा साठवणूक अनिवार्य. केंद्र सरकारने सर्व सौर प्रकल्प निविदांसाठी ऊर्जा साठवणूक अनिवार्य केली. 10% स्थापित क्षमतेच्या किमान 2 तासांच्या साठवणुकीची अट. गंगा नदी प्रदूषण. प्रयागराज महाकुंभमुळे विष्ठेच्या कोलिफॉर्म बॅक्टेरियाचे प्रमाण वाढल्याचे सीपीसीबीने निरीक्षण केले. 4. सामाजिक आणि विधिक्षेत्र. दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण व मृत्यूदंड. महिलेचा पतीला विष देऊन खून, मृत्यूदंडाची शिक्षा. वैद्यकीय विद्यार्थिनीवर बलात्कार व खून, जन्मठेप. भारतीय न्यायव्यवस्थेतील दुर्मिळातील दुर्मिळ संकल्पनेवर चर्चा. उत्तराखंड जमीन खरेदी कायदा. अनिवासी व्यक्तींना बहुतेक जिल्ह्यांमध्ये जमीन खरेदीवर बंदी घालणारा कायदा मंजूर. 5. आरोग्य आणि औषध क्षेत्र. केरळमधील औषध विल्हेवाट योजना NPROUD उपक्रमांतर्गत कालबाह्य व न वापरलेल्या औषधांचे संकलन व सुरक्षित नाश करण्याची योजना सुरू. 6. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी. भारताचा सागरी वर्चस्व. IALA, International Organisation of Aids to Marine Navigation च्या महासभेत भारताला उपाध्यक्षपद मिळाले. शिवचातुर्य दिन. 17 ऑगस्टला शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका व स्वराज्यासाठी घेतलेल्या धाडसी निर्णयाच्या स्मरणार्थ.
7. क्रीडाक्षेत्र. पंकज अडवाणी 14व्या आशियाई स्नूकर अजिंक्यपद जिंकले. भारताचा क्रिकेट पराक्रम. मोहम्मद शमी एकदिवसीय क्रिकेटमध्ये 200 विकेट्स पूर्ण करणारा वेगवान गोलंदाज. 104व्या सामन्यात हा टप्पा पार. ICC स्पर्धेत 60 विकेट्स, भारताचा सर्वात यशस्वी गोलंदाज. विराट कोहली 156 झेल घेत आजी माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीनच्या विक्रमाशी बरोबरी. रोहित शर्मा 11,000 धावा पूर्ण करणारा चौथा भारतीय फलंदाज. एशियन कप 2025 टेबल टेनिस चीनमध्ये आयोजन होणार. ऑलिम्पिक विंटर गेम्स 2025 इटलीमध्ये आयोजन, भारताचा 49 सदस्यीय संघ सहभागी होणार. BBC Sportswoman of the Year 2024 Manu Bhaker. 8. महत्त्वाच्या परिषद आणि कार्यक्रम. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 98वे संमेलन नवी दिल्लीत आयोजित. उद्घाटक म्हणून नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान ठरले. एशिया इकॉनॉमिक डायलॉग 2025 पुणे येथे आयोजन. 9. संरक्षण क्षेत्र. जॅव्हलिन अँटी-टँक गायडेड मिसाईल भारताने USA कडून विकत घेण्याचा निर्णय. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.